गणपती पंचायतन संस्थानच्या वतीनं महिलांसाठी मर्दानी खेळांचं शिबिर आयोजित करण्यात येत आहे. विद्यार्थिनी तसेच महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन जयदीप अभ्यंकर यांनी केलं आहे. SANGLI गणपती पंचायतन संस्थान आणि निष्ठा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मर्दानी खेळांचं शिबिराचं आयोजन 26 आणि 27 सप्टेंबरला गणपती मंदिर येथे हेरंब कार्यालय येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती पंचायतनचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर आणि सौ ज्योती सूर्यवंशी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी ज्योती सूर्यवंशी, SANGLIमध्ये राहणारी रहिवाशी आहे. आपल्या SANGLI गणपती पंचायतन संस्थांमार्फत SANGLI पुरस्कृत मर्दानी खेळाचे आपण 2 दिवसाचे मोफत शिबिर आयोजित केले आहे. ह्या शिबिराच्या पाठीमागचा हा उद्दिष्ट आहे की आता महिलांचे जे गुन्हेगारी किंवा महिलांना आत्मनिर्भर, आत्मसंरक्षण आणि स्वतःच्या बाबतीत त्यांनी आता जागृत होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण हे शिबिर घेतो. ह्या शिबिराच्या दरम्यान त्यांना शिवकालीन मर्दानी खेळ म्हणजेच आपली भारतीय युद्धकला म्हणायला हरकत नाही, तर आपण त्यामध्ये त्यांना तलवारबाजी, दांडपट्टा, ह्याच्या व्यतिरिक्त लाठीकाठी आणि सेल्फ डिफेन्स रिलेटेड बेसिक आपण त्यांना माहिती देणार आहोत. त्याचबरोबर गणपती पंचायतन संस्था आणि आमची निष्ठा सामाजिक जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत आपण इतरही म्हणजे प्रत्येक महिन्याला महिलांच्यासाठी जे जे उपक्रम घेता येतील, उपक्रम म्हणजे त्यांना इंडिपेंड आर्थिकदृष्ट्या, त्याचबरोबर स्वतःच्या संरक्षणाच्या बाबतीत जे काही करता येतील ते आपण सगळे उपक्रम इथे घेणार आहोत. त्याचसोबत फिजिकल तर आपण त्यांना फिट बनवणार आहोत, फिजिकलच्या व्यतिरिक्त आपण त्यांना मेंटलीसुद्धा स्ट्रॉंग बनवणार आहोत. ह्या उपक्रमामध्ये आपण शैक्षणिक, आरोग्य, रोजगारविषयक मार्गदर्शन, मॅनेजमेंट, मार्केटिंग, व्यसनमुक्ती, महिला, पालक, बालक, तरुण, आबालवृद्ध यांच्या सामाजिक सर्वांगीण विकासासाठी आपण हा उपक्रम आपण सुरू करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.